मित्रांनो, सोडून द्यायला शिका. कधी आपल्याला असं वाटतं की मन खूप जड झालंय, हसत आहोत पण आतून काहीतरी तुटलेलं आहे. आपण आयुष्यात खूप काही गोष्टी धरून ठेवतो, आठवणी, माणसं, अपेक्षा, अपमान, वेदना. पण कुणीही आपल्याला शिकवत नाही की काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे थकले आहेत, जे अडकले आहेत, परिस्थिती बदलेल या आशेवर जगत आहेत. धरून ठेवण्याची सवय. आपण दुखवणाऱ्या गोष्टी का धरून ठेवतो माहितीये? कारण आपण म्हणतो, इतकं सहन केलंय, आता सोडून दिलं तर सगळं वाया जाईल. आपण चुकीच्या वागणाऱ्यालाही दुसरी तिसरी संधी देतो, पण स्वतःला एकदाही समजून घेत नाही. आपण झालेला अपमान लक्षात ठेवतो, शब्द मनात साठवतो आणि रात्री शांत बसलो की ते सगळं पुन्हा जिवंत होतं. आणि मग आपण स्वतःलाच विचारतो, मन शांत का नाही, आयुष्य पुढे का जात नाही? सोडून देणं म्हणजे हार नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, सोडून देणं म्हणजे हार नाही, सोडून देणं म्हणजे स्वतःला वाचवणं. जे विचार तुम्हाला रात्री झोपू देत नाही ते विचार तुमचे शत्रू आहेत. प्रत्येक लढाई जिंकायची नसते, काही लढाया सोडून दिल्या तरच आयुष्य जिंकता येतं. काय सोडून द्यायचं? आज स्वतःशी प्रामाणिक राहा आणि या गोष्टी हळूहळू सोडायला शिका. एक, अपेक्षा. समोरचा माणूस बदलणारच नाही हे माहिती असूनही अपेक्षा ठेवणं म्हणजे दररोज स्वतःचं मन दुखावणं. दोन, लोकांना खुश ठेवण्याची सवय. तुम्ही सगळ्यांना समजून घेत राहिलात पण तुम्हाला समजून घेणारा कोणीच नसेल तर? तीन, भूतकाळ. जे झालं ते कधीच बदलणार नाही, पण त्यात अडकून राहिलात तर तुमचं भविष्यही हरवेल. चार, स्वतःला दोष देणं. प्रत्येक वेळी चूक तुमचीच नसते, तर कधी कधी परिस्थिती चुकीची असते. तर सोडून दिल्यावर काय बदलतं? ज्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने सोडून देता त्या दिवशी मन हलकं होतं, श्वास मोकळा होतो आणि पहिल्यांदाच स्वतःचा आवाज ऐकू येतो. तुम्हाला कळतं आपण किती दिवस स्वतःलाच दुर्लक्ष केलं. सोडून दिल्यावर नवीन सुरुवात होते, नवीन दिशा मिळते आणि सगळ्यात महत्वाचं, स्वतःवरचा विश्वास परत येतो. मित्रांनो, आज एक ठाम निर्णय घ्या. जे तुमच्या मनाला शांतता देत नाही ते कितीही जवळचं असलं तरी सोडायला शिका. ती गोष्ट तुमच्या आयुष्यात ठेवण्याची गरज नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा, सोडून द्या आणि पुढे चला, कारण तुमचं आयुष्य अजून संपलेलं नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.